सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
च्या माध्यमातून येवल्यातील नागरिकास 34 लाख रुपयांना गंडवणाऱ्या सायबर भामट्यास ग्रामीण पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. उत्तर प्रदेशातील गाझियाबाद गाठून पथकानं ठकबाजाच्या मुसक्या आवळल्या असून संशयितानं दोन बँक खात्यात वळवलेली 6 लाखांची रक्कम गोठवण्यात यश आलेलं आहे. मोहम्मद अफ्ताब दिलशाद मोहम्मद असं संशयिताचं नाव आहे. येवला येथील दिलीप सुखदेव जानराव यांच्याशी मोबाईलवर संपर्क साधत भामट्यांनी वैधता पूर्ण झालेल्या पॉलिसीचे पैसे मिळवून देण्याचा आमिष दाखवत तसंच विश्वास संपादन करत 33,39,418 रुपयांची आर्थिक फसवणूक केली होती. याबाबत 24 जून रोजी जानराव यांनी ग्रामीण पोलिसांच्या सायबर सेलशी संपर्क साधून तक्रार दाखल केलेली होती. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर सेलचे उपनिरीक्षक दिगंबर थोरात यांच्या पथकानं गुन्ह्यातील बँक खाते आणि फसवणूक करणाऱ्या व्यक्तीची तांत्रिक माहिती मिळवून ही कारवाई केली. गाझियाबाद गाठत पथकानं संशयितास बेड्या ठोकलेल्या असून त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.